कृषी उत्पन्न बाजार समितीकडून खासदार डॉक्टर अजित गोपछडे व आमदार जितेश अंतापूरकर यांचा सन्मान. कृषी उत्पन्न बाजार समिती देगलूर यांच्या वतीने राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे आणि नवनियुक्त आमदार जितेश अंतापूरकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष संतुकराव हंबर्डे हे होते. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समिती देगलूरच्या सभापती, उपसभापती आणि संचालकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती हनुमंतराव देसाई हसनाबादे, उपसभापती तथा भाजपाचे उपजिल्हा अध्यक्ष पंकज देशमुख करडखेडकर, संचालक शिवराज पाटील माळेगावकर, शांताराम पाटील पळणीटकर, अशोक पाटील शेवाळकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक साखरे, भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, शहर अध्यक्ष प्रशांत दासरवाड आदींची उपस्थिती होती. तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हनुमंतराव देसाई हसनाबादे यांनी उपस्थित मान्यवर आणि जनतेचे आभार व्यक्त केले. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.